अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव आपल्याला साजरे करायचा आहे. चैत्र महिन्यातली चैत्र पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आपल्या कुळदेवीची सेवा करण्यासाठी. आता कुळदेवीची सेवा आणि उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ सगळा बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी मासिक धर्म विटा सुतक असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. आता सेवा करायची तुमची कुठलीही कुळदेवी असो, उद्या तुम्हाला तुमच्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. ओटी तुमची यथाशक्ती तुम्ही ओटी भरू शकता. मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं शक्य नसेल तर जवळपासच्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरू शकता किंवा अगदी तुमच्या घरात देवीचा फोटो, टाक, मूर्ती असेल त्याच्यासमोरही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. दुसरं येतं ते उद्या शक्य असेल तर एक सवाष्णी तरी जेव घाला. बघा, प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक गावामध्ये चैत्र महिन्याचा कुळाचार केलाच जातो असं नाही, पण तुम्ही भले वरण भात भाजी चपाती काय जे करणार असेल उद्या एक सवाष्णी तुम्ही आवर्जून जेव घाला तुमच्या कुळदेवीच्या स्वरूपात. त्याच्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या न चुकता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ तुम्हाला करायचा आहे. अगदी दिवसभर तुम्ही कधीही तो पाठ करू शकता, हरकत नाही. उद्या सत्यनारायण पण करायचं आहे, तेही तेवढंच महत्त्वाचं आहे, तेही तुम्हाला करायचं आहे. आता ह्या दोन गोष्टी झाल्यावर ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, त्यांनी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता. त्याच्याचबरोबर ज्यांच्या घरात देवीचा टाक आहे, मूर्ती आहे, फोटो आहे, अगदी त्याच्यासमोर बसून तुम्हाला उद्या कुंकुम अर्चन करायचं आहे. कुंकुम अर्चन कसं करायचं तेही तुम्हाला माहिती आहे. पाचही बोटांनी ज्यांना काहीही मंत्रस्तोत्र येत नाही महिलांनो, तुम्ही फक्त नवार्णव मंत्र, आपली कुळदेवी कुठलीही असो तरीही तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ह्या मंत्राचा तुम्ही 108 वेळा मंत्र जाप करून तुम्ही देवीला कुंकवाने अभिषेक करू शकता. तुम्ही लवंगाचं अर्चन पण करू शकता. याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगते. आता आपण मेन मुद्द्यावर वळूया. तुम्हाला उद्या तुमच्या घरात काही मुख्य ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक म्हटलं तर एक शुभतेचं प्रतीक आहे, एक मांगल्याचं प्रतीक आहे. ज्या गोष्टींनी नकारात्मकता दूर जाते, ज्या गोष्टींनी कुठली बाधा नाही येत, त्याच्यातली एक आहे स्वस्तिक. स्वस्तिक चिन्ह हे इतकं शुभतेचं मानलं जातं, म्हणून तर मुख्य दरवाजाच्या प्रवेश केल्या केल्या बाहेरच्या बाजूने आपण स्वस्तिक काढायला विसरत नाही. आपण रांगोळी जरी काढली तरी त्या रांगोळीच्या स्वरूपात आपण स्वस्तिक काढत जातो, कारण कुठलीही नकारात्मकता, कुठलीही बाधा, कुठलीही वाईट शक्ती त्या स्वस्तिकाकडे बघून तिथेच संपते, ती आपल्याकडे येत नाही.
ती आपल्याकडे येत नाही. असं हे स्वस्तिक चिन्ह खूप महत्त्वाचं आहे. आता हे स्वस्तिक चिन्ह तुम्हाला उद्या तुमच्या मुख्य म्हणजे तुमच्या घरात काढायचं आहे. आता ताई मी विधवा आहे, मी सगळ्या सेवा करू शकते का किंवा मी स्वस्तिक चिन्ह काढू शकते का? बाई जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ती सवाष्णी आहे. तुम्ही बिनधास्त जिथे जिथे मी तुम्हाला स्वस्तिक चिन्ह सांगणार आहे तिथे तिथे तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढताना पण त्याचे काही नियम असतात की मधला जो आपला मधला बिंदू आहे तिथूनच स्वस्तिक काढायचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण रेष ओढतो अशी आणि काढून घेतो, नाही, जो मधला केंद्रबिंदू आहे तिथून स्वस्तिक काढायला सुरुवात करायची असते. शक्य असेल तर मी ते तुम्हाला शॉर्ट्समध्ये शेअर करेल, नाही तर तुम्ही कुठल्या पण इथे वागून तुम्ही यूट्यूबला सर्च करा की व्यवस्थित स्वस्तिक कसं काढायचं. आता हे स्वस्तिक नेमकी कुठे कुठे काढायचं तर येतं ते मुख्य दरवाजा. कुठलीही वस्तू नकारात्मकता, चांगली माता लक्ष्मी कुठलंही आहे ते आपल्या मुख्य दरवाजाने आत प्रवेश करत असतं. प्रत्येकाच्या घरात मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढत असतो. तुम्हाला उद्या तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून तिथे छानपैकी एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे कुंकवाने काढा मेन म्हणजे. आता स्वस्तिक काढताना त्या स्वस्तिकच्या मध्यभागी 4 बिंदू म्हणजे 4 टिंब काढायला विसरू नका. नंतर त्या ज्या 2 रेषा असतात त्या सीमारेषा असतात. सीमारेषा म्हणजे काय, बऱ्याच वेळा आपण आपल्या घरात ऐकत असतो की तुझं जे काही आहे ते बाहेर आहे, तू एका लिमिटमध्ये राहा, तू तुझी सीमारेषा ओलांडून जाऊ नको. अशा त्या 2 सीमारेषा असतात ज्या स्वस्तिकच्या उजव्या आणि डाव्या बाजूने तुम्हाला काढायच्या आहेत. 2 2, इकडे 2 इकडे 2 मध्ये स्वस्तिक. स्वस्तिक काढताना 4 टिंब ठेवायला विसरू नका. आता ही जी सेवा आहे ही कधी करायची तर अर्थात उद्या सकाळी उठल्यावर, आपली आंघोळ झाल्यावर, घर स्वच्छ झाल्यावर शुश्रूषित होऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बघा, आपण जेव्हा तुम्ही स्वस्तिक काढाल त्या स्वस्तिकला आपल्याला ज्या आपले तांदूळ असतात ज्याला आपण अक्षदा म्हणतो, एक तांदूळ तरी त्याला चिटवायचा आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. म्हणजेच कसं, एक आपण फुलवात घ्या किंवा म्हणजे फुलवात म्हणजे तुम्ही तुपाची वात घ्या किंवा तेलाची वात घ्या, धूपदीप तुम्हाला ती ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. पहिलं स्वस्तिक झालं. दुसरं, जिथे अन्नपूर्णा मातेचा वास होतो, घरातले संस्कार, घरातले जे करते धरते आहे, घरातले लहान व्यक्ती ज्या संस्कारांनी बनलं जातं ते अन्न असतं. आपण म्हणतो ना, जो जसा अन्न खातो त्या पद्धतीने तो बनत असतो. अशा ठिकाणी म्हणजे अन्नपूर्णा मातेचा तिथे वास असतो, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता ताई आमचं भाड्याचं घर आहे, आम्ही स्वस्तिक काढू शकतो का? हो, तुम्ही काढू शकता, फक्त भाड्याच्या घरामध्ये तुम्ही उतारे करू शकत नाही. आता कुठे काढायचं, जिथे किचन ओटा आहे त्याच्यासमोर अगदी खिडकी असेल त्या खिडकीच्या शेजारी थोडी तरी भिंत असते किंवा खाली खिडकीच्या खाली थोडी तरी भिंत असते, तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तिकडे तुम्हाला पण कुंकवानेच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावर पण तुम्ही हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप फूल असेल तर फूल तिथे खाली तुम्हाला ठेवायचं आहे, त्याच्या पाया पडायच्या आहे. हे झालं दुसरं. तिसरं, जिथे साक्षात आपले देव वास करता, म्हणजेच काय, आपल्या घरातलं देवघर, त्या देवघरात तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता ते कुठे काढायचं बघा, प्रत्येकाच्या घरात देव्हारा असेल असं नाही. जी देवघराची भिंत आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. जिथे देवघराची भिंत आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. ते पण स्वस्तिक तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे. हळद कुंकू अक्षदा धूप दीप तुम्हाला ओवाळायचं आहे आणि पाया पडायचा आहे. हे किती झाले? 3 झाले. त्याच्याबरोबर जिथे तुमच्या घरातली लक्ष्मी तुम्ही ठेवता, म्हणजेच काय, तिजोरी. आता आजकाल सगळं ऑनलाईन व्यवहार झाला आहे, पण आपल्या घरात काहीतरी तर पैसे असतात किंवा जी महत्त्वाची कागदपत्र असतात की जिथे तुम्ही त्या ठेवता. आता एखादा ड्रॉवर असतो, आपण काय करतो, आपण त्या ड्रॉवरमध्येच जो कप्पा असतो त्या कप्प्यातच आपण आपले जे महत्त्वाचे कागदपत्र आहे, पैसे आहे, चांदी सोनं काय असेल ते ठेवतो. तर त्या कपाट असो किंवा तो ड्रॉवर असतो, तो ड्रॉवर आपण असा खेचतो, त्या ड्रॉवरच्या बाहेरून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता कपाटामध्ये ड्रॉवर असतात किंवा आजकाल असे पण कपाट आहेत की त्याच्यामध्ये छोटासा चोर कप्पा असतो, कधी असं ओढायचा असतो तर खोलायचा असतो. तुमच्याकडे जो असेल तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याला पण धूप दीप अक्षदा ओवाळायची आहे, फूल ठेवायचं आहे, पाया पडायचे आहे. हे झालं चौथं. आता आजकाल असं नाही राहिलं, पण तुम्ही आधी बघत असाल कपाट म्हणजे लक्ष्मी मानायची. आपल्याही जुन्या घरात अजूनही पत्र्यांचे कपाट आहेत, त्या पत्राच्या कपाटाला नेहमी स्वस्तिक काढला जायचा. आजकाल सगळे फर्निचरचे झाले आहे, कोणी हे करत नाही. पण तुमच्या घरात फर्निचरचं असो कपाट केलेलं असो किंवा लाकडाचं असो किंवा अगदी पत्र्याचं असो, त्या कपाटाच्या बाहेरच्या बाजूने अगदी उजव्या बाजूला काढा किंवा डाव्या बाजूला काढा, जिथे जागा आहे तिथे छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे. त्याची पण तुम्हाला पूजा करायची आहे. आता हे तुम्हाला 5 ठिकाणी सांगितलं, एक मुख्य दरवाजा, एक किचन, एक देवघर, एक जिथे लक्ष्मी ठेवतो आणि एक कपाट. आता तुम्ही म्हणाल ताई कपाट पण एक लक्ष्मी आहे, मग 4-4 ठिकाणी का काढायचं? त्या कपाटामध्ये ते कपाट आधीच्या काळी त्या कपाटाला लक्ष्मी स्वरूप मानायचं. जसं तुम्हाला मी सांगितलं की आजकाल काय करतो आपण, फक्त ड्रॉवरमध्ये सगळं ठेवतो, पण आधीच्या काळी आजकाल तर बऱ्याच ठिकाणी असंही बघितलं जातं की त्या कपाटामध्ये सर्रास चपला आणि बुटही ठेवले जातात. हे पूर्ण चुकीचं आहे. तुमच्या घरात असं होत असेल की खाली एक कपाटाच्या खाली ड्रॉवर केला जातो आणि त्या ड्रॉवरमध्ये चपला बुटं काय असेल ते सगळं ठेवल्या जातं, ते पूर्ण चुकीचं आहे. याने इतके वाईट आणि भयानक परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. ते पहिले काढा.
म्हणून जिथे ड्रॉवर आहे तिथे आणि संपूर्ण कपाटासाठी एक स्वस्तिक, असे तुम्हाला 5 स्वस्तिक काढायचे. हे स्वस्तिक काढताना मनात एक सकारात्मकता ठेवायची की माझ्या मुख्य दरवाजावर मी स्वस्तिक काढला आहे, माझ्या घरात कुठलीही वाईट बाधा, कुठल्याही व्यक्तीची वाईट नजर माझ्या संसाराला लागणार नाही, असं मनोमन प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करायची म्हणजे हे सगळे सेवा करताना अर्थात नवार्णो मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे ह्या मंत्राचं म्हणजे तुम्ही जेव्हा स्वस्तिक काढता तेव्हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि जेव्हा ओवाळता आणि प्रार्थना करता तर सांगायचं की माझ्या घरात कधी नकारात्मकता, वाईट शक्ती येऊन देऊ नको. दुसरं, तुम्ही जेव्हा किचनमध्ये करता तेव्हा सांगायचं की माझ्या घरात कधी अन्नधान्याची कमतरता भासून देऊ नको. त्याच्याबरोबर जेव्हा देवघर येतं तेव्हा म्हणायचं की देवा माझ्या घरात सदैव तुमचा वास असाच राहू दे, माझं घर गोकुळासारखं होऊ दे. जेव्हा तुम्ही ड्रॉवरमध्ये म्हणजे जिथे तुम्ही लक्ष्मी ठेवता तिथे प्रार्थना करायची की माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अशी प्रार्थना करायची. आणि जी कपाट आहे त्या कपाटाला पण प्रार्थना करायची की तू माझी लक्ष्मी आहे, तूही माझ्या घरात निरंतर वास कर, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. करून बघा, हे सगळं केल्यावर तुम्हाला काही लाख रुपये मिळणार मी असं म्हणणार नाही, पण हो एक सकारात्मकता येते. जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी बोलत असता, जेव्हा तुम्ही चांगलं काहीतरी बोलत असता तेवढं चांगलं तुम्हाला मिळत जातं. हे सगळे उपाय करून एक मनाला शांतता लागणार हे मात्र निश्चित. आता सगळ्यात महत्त्वाचं, उद्या तुम्हाला कापूर सोबत 2 कापूर आणि 2 लवंगा आपण नेहमी आपल्या शारदीय नवरात्रीमध्ये अतिशय उच्च कोटीची सेवा आणि रोज तुमच्या घरात कापूर आणि लवंगा जाळल्याच गेल्या पाहिजे. 2 कापूर घ्या, 2 लवंगा घ्या. आता कापूर भीमसेनी असला तर अतिशय उत्तम, लवंगा घेताना तुटक्या मुटक्या नसाव्या. संध्याकाळी तुम्हाला त्या कापूर बरोबर 2 लवंगा तुम्हाला जाळायच्या आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ह्या कापूर आणि ह्या लवंगाच्या वासाने आयुष्यात येणारी नकारात्मक, जर तुम्ही विज्ञानाच्या भाषेत बघायला गेलं तर कापूर आणि लवंग जर जाळल्याने घरातल्या जे काही किडे मकोडे, जे विषाणू आहे, जीवाणू आहे ते कमी होतात. आणि जेव्हा तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करता तर आई भगवतीची कृपा तुमच्यावर असते. उद्या हा उपाय करायला चुकवू नका. हे 2 उपाय तुम्ही आवर्जून करा. अगदी सकाळी सकाळी तुम्हाला स्वस्तिकाचं सांगितलं आहे ते करायचं आहे आणि संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे 7ला करा, 8ला करा, 9ला करा, 10ला करा किंवा सत्यनारायण झाल्यावर पण तुम्ही हा उपाय करू शकता. आवर्जून करा. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सेवा चुकवू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.